सोमवारी पुण्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली. शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या चिरंजीव ऋषिराज सावंत यांच्या अपहरणाच्या बातम्या प्रसारित झाल्या. पुणे विमानतळावरून तानाजी सावंत यांचे चिरंजीव ऋषिराज सावंत यांचे अपहरण झाल्याचे काही माध्यमांनी सांगितले, तर काहींनी ऋषिराज सावंत हे चार्टर फ्लाईटने निघून गेल्याचे म्हटले. याबाबत पुणे पोलीस आणि तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. ऋषिराज सावंत हे विमानाने आपल्या मित्रासोबत बाहेर गेले असल्याचे सांगितले जाते, त्यामुळे यामध्ये अपहरणाचा कोणताही अँगल नसल्याची माहिती आता देण्यात येते. तानाजी सावंत यांचा चिरंजीव ऋषिराज सावंत यांच्याबद्दल नक्की कोणती माहिती देण्यात येते, त्यांचं अपहरण झालं का, याबद्दल जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. माजी मंत्री आणि शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत याचे दहा फेब्रुवारी रोजी अपहरण झाल्याची बातमी समोर आली. मात्र काही वेळेनंतर पुणे आयुक्त रंजन कुमार शर्मा आणि तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन ऋषिराज सावंत यांचे अपहरण झाले नसून तो मित्रांसोबत बँकॉकला निघाला होता अशी माहिती दिली. अडुसष्ट लाखांच्या चार्टर फ्लाईटने ऋषिराज सावंत बँकॉकला गेला खरा, पण या पाठीमागचं कारण काय होतं, तर कौटुंबिक कारणामुळे ऋषिराज सावंत बँकॉकला गेला असं सांगितलं जाते. त्यांना मित्रांसोबत फिरायला जायचं होतं, पण वडिलांनी परवानगी न दिल्यामुळे न सांगता ऋषिराज सावंत बँकॉकला गेला असंही बोललं जाते. ऋषिराज सावंत बेपत्ता नाही, तो मित्रांसोबत आहे, पण तो नेमका आहे कुठे याची माहिती नव्हती. तो चार्टर फ्लाईटने बाहेर गेला असल्याची माहिती ड्रायव्हरने दिली असंही तानाजी सावंत यांनी सांगितलं. त्यानंतर तानाजी सावंत यांच्या मुलाचे अपहरण झाल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर पोलिसांनी त्याचा तपास सुरू केला. त्यावेळी तानाजी सावंत हे पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झाले. पोलिसांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ऋषिराज सावंत यांचे अपहरण झाले नसून तो मित्रांसोबत बाहेर गेलाय अशी माहिती त्यांनी यावेळी माध्यमांना दिली. ऋषिराज सावंत सोबत कोण कोण त्या खाजगी विमानाने पुण्याहून बँकॉकसाठी निघालेलं याची माहिती आता समोर आली आहे. ऋषिराज सावंत सोबत प्रवीण उपाध्याय आणि संदीप वारेकर हे दोन मित्र खाजगी विमानामध्ये होते. ऋषिराज सावंत हा त्याच्या दोन मित्रांसोबत बँकॉकला निघाला होता. एका खाजगी विमानाने संध्याकाळी साडेचार वाजता बँकॉकच्या दिशेने प्रस्थान केलं होतं. एका खाजगी कंपनीने विमान भाड्याने घेऊन बँकॉकची बुकिंग सुद्धा यावेळी केलेलं होतं. एका खाजगी गाडीने पुणे विमानतळ गाठत तिथून बँकॉकला जाण्याचा प्लॅन केला होता. मात्र ड्रायव्हरने या संदर्भातील सर्व माहिती त्यांनी ऋषिराज याच्या घरच्यांना कळवली. त्यानंतर ऋषिराज सावंतच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी अपहरण केल्याचा पोलीस कंट्रोल रूमला एक फोन आला. त्यानंतर सावंताच्या संस्थांच्या संबंधित व्यक्तीने सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दिली. त्यानंतर अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. मात्र काही तासानंतर तानाजी सावंत पोलीस आयुक्तालयात दाखल झाले आणि पोलिसांसोबत चर्चा केली. त्यानंतर पुणे आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी तानाजी सावंत यांना पत्रकार परिषद घेत ऋषिराज सावंत यांचे अपहरण झालं नसून तो मित्रांसोबत बँकॉकला निघून गेलाय अशी माहिती दिली.
आता या सर्व प्रकरणात मंगळवारी ऋषिराज सावंत घरी परतला असून पोलिसांनी त्याचा जबाब नोंदवलाय. मात्र या सगळ्या प्रकरणाचं नेमकं कारण काय ते अद्यापही स्पष्ट नाही. या सगळ्या प्रकरणात आता कोणतं नवीन वळण येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा star maharashtra news.